एक दिवसामध्ये इच्छापूर्ती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल. एक दिवसात अनुभव घ्या. एक दिवसामध्ये इच्छापूर्ती होईल. घराच्या छतावर ठेवा ही एक वस्तू, माता लक्ष्मी देवी प्रसन्न होईल. एक दिवसात सर्व इच्छापूर्ती होईल. पण व्हिडिओ पाहण्याअगोदर सर्वात महत्त्वाची सूचना, सदरच्या व्हिडिओमार्फत कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळीच उद्देश नाही. असल्या गोष्टी कोणाला पटत नसतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. त्यांनी कृपा करून हा व्हिडिओ स्किप करावा. ज्यांना असल्या गोष्टी पटतात त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे ज्यांना या गोष्टी पटत नाही त्यांनी कोणत्याही प्रकारच्या कमेंट करू नये, ही नम्र विनंती. श्री संत देव अवतारी बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, माता लक्ष्मी देवी प्रसन्न, श्री कुबेरदेव प्रसन्न. आज आपण जाणून घेणार आहोत एका दिवसामध्ये माता लक्ष्मी देवींना प्रसन्न कसे करायचे, एका दिवसामध्ये आपल्या सर्व इच्छापूर्त्या कशा करायच्या. घराच्या छतावर ठेवा फक्त ही एक वस्तू, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यासाठी आपणास माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही दिवशी किंवा खास करून शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यात कच्चे दूध घ्यायचे आहे. हे कच्चे दूध म्हणजे गरम न केलेले दूध. हे दूध शक्यतो गाईचेच असले पाहिजे, दुसऱ्या कशाचे नसावे. इतर कोणत्याही प्राण्याचे दूध घेऊ नये. या दुधात थोडेसे भंडारा किंवा हळद घालायची आहे. ती फक्त चिमूटभरच घालायची आहे.
यानंतर 1 चमचा साखर देखील घालायची आहे आणि 5 रुपयाचे नाणे पाण्याने स्वच्छ धुवून त्यास व्यवस्थित पुसून त्यानंतर ते नाणे दुधामध्ये टाकायचे आहे. हे सर्व साहित्य घराच्या छतावर ठेवायचे आहे. घराच्या छतावर ठेवता येत नसेल तर तुम्ही शहरात किंवा फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्हाला हे तांब्याचे किंवा चांदीचे भांडे असेल तर ज्यास जे शक्य असेल ते घेऊन, ते शक्य नसेल तर पितळेचे सुद्धा भांडे घेऊन हे वापरू शकतो आपण. हे सुद्धा शक्य नसेल तर घरातील कोणतेही भांडे आपण वापरू शकतो. हे घेऊन त्यामध्ये दूध, हळद, भंडारा, साखर मिक्स करून आपणास शुक्रवारी किंवा कोणत्याही वारी सूर्य मावळल्यानंतर आपल्या घराच्या छतावर किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या गॅलरीमध्ये ठेवायचे आहे. पण शक्यतो ते अशा ठिकाणी ठेवायचे आहे ज्या ठिकाणी चंद्र किंवा चांदण्या याचा प्रकाश त्या दुधावर पडला पाहिजे. यानंतर ही भांडी आपण रात्रभर तसेच ठेवायचे आहे. चंद्राचा थंड प्रकाश त्यावर पडेल अशा पद्धतीने ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच सूर्योदयापूर्वी आपल्याला हे पात्र घरी आणायचे आहे. त्यानंतर त्यात असलेले दूध आपणास आपल्या घरातील तुळशी मातेला किंवा पिंपळाच्या पानाला किंवा ज्यांना आपल्या घराजवळ बेलाचे झाड असेल त्या बेलाच्या झाडाला अर्पित करायचे आहे. पण हे सर्व करण्या अगोदर सकाळी लवकर स्वच्छ आंघोळ स्नान करून नित्यक्रम आटपूनच या गोष्टी करायच्या आहेत.
यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये दुधामध्ये टाकलेले 5 रुपयाचे नाणे गंगाजलने स्वच्छ धुवून पुसून देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवून लाल कपड्यावर ठेवून धूप आणि 3 अगरबत्त्या लावून, ज्यास आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे संबोधतो, 3 अगरबत्त्या प्रज्वलित करून दिवा लावून आपण मनापासून माता लक्ष्मी देवीला प्रणाम करायचा आहे, कुबेर देवांना प्रणाम करायचा आहे, विष्णू देवांना प्रणाम करायचा आहे, स्वामी समर्थांना प्रणाम करायचा आहे, श्री गुरुदेव दत्तांना प्रणाम करायचा आहे, हलसिद्ध नाथांना प्रणाम करायचा आहे, बिरदेवांना प्रणाम करायचा आहे आणि देव अवतारी श्री संत बाळूमामा यांचे नामस्मरण करायचे आहे, कोल्हापूरचे अंबाबाईचे नामस्मरण करायचे आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आपल्या मनातील सर्व इच्छा बोलायच्या आहेत. या इच्छा तात्काळ आजच्या आजच पूर्ण व्हाव्यात ही विनंती करायची आहे. यानंतर हे 5 रुपयाचे नाणे आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसा दागदागिने ठेवतो तिथे लाल कपड्यामध्ये बांधून व्यवस्थित ठेवायचे आहे. ठेवताना त्यास हळदी कुंकू आणि भंडारा लावायचा आहे. हे सर्व केल्यानंतर अगदी एक दिवसामध्ये असा चमत्कार घडून येतो की यामुळे माता लक्ष्मी देवी प्रसन्न झाल्यामुळे, कुबेरदेव प्रसन्न झाल्यामुळे आपल्या घरातील सर्व समस्या निर्माण ज्या होत असतात त्या सर्व एका दिवसामध्ये संपुष्टात येऊन माता लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन अनेक मार्गांनी आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. एक दिवसामध्ये आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.